कर्ज माफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं पत्र आहे त्या घोषणा पत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत कर्जमाफीची मागणी या संदर्भात यापूर्वीच आम्ही सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही आमच्या जे आमचं घोषणापत्र आहे त्या घोषणापत्रामध्ये हे आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे त्या आश्वासनाची पूर्तता आम्ही निश्चितपणे करणार आहोत ती आता कधी करायची कशी करायची या संदर्भातली आमची एक समिती तयार झालेली आहे ती समिती त्याचा अभ्यास करते कारण कर्जमाफी काही वारंवार करता येत नाही त्यामुळे ती करत असताना ती अधिक इफेक्टिव्ह कशी होईल हा आपला प्रयत्न आहे आत्ता आपल्याला कल्पना आहे की आता खरीपा करता घेतलेलं कर्ज फेडण्याची वेळ पुढच्या वर्षी येणार आहे आत्ता शेतकऱ्यांना महत्वाचं काय आहे तर तातडीची त्यांच्या खात्यातली मदत ही अधिक महत्वाची आहे त्यामुळे ते खात्यातली मदत पहिले करणं ही आमची प्रायोरिटी म्हणजे या ठिकाणी पीएम केअर फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली कोविड करता तो तयार झाला सहाशे कोटी रुपये त्या फंडात आले एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड सीएजीच्या नावाप्रमाणे कोविड करता तयार झालाय त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही त्यामुळे आता त्याच्या नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे त्यामुळे सहाशे कोटी रुपये आपल्या फंडात असताना लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील ठरवलं पाहिजे